बस स्टॉपवर आलो आहे आणि आज मी जात आहे चला हवा येऊ द्याच्या ऑडिशनला. बघूयात आता बस मिळते का मग आणि जाऊयात. काय काय होतं तिथं मी तुम्हाला सांगतोच. चलो, खूप वेळ झालं उभारलो आहे पण बसच मिळत नाही आहे. मला स्वारगेटहून जायचं आहे ह्याला पर्वतीला. पर्वतीला एका कॉलेजमध्ये ऑडिशन, पण अजून मला बस नाही मिळत आहे. माहीत नाही आता किती उशीर होईल. पाऊस पण येईल असा अंदाज आहे. लवकरात लवकर पोहोचावं, बघू. मी आता पोहोचलो आहे कॉलेजमध्ये. बघूयात ऑडिशन चालू झाली आहे. किती गर्दी काय माहीत नाही, चेक करूयात. खूप वेळ लागला कारण बसच मिळत नव्हती. बघू. इथे दोन्ही तिन्ही कॉलेज म्हणजे एकत्रच होते, तर दोन कॉलेज पार करून तिसऱ्या कॉलेजकडं रस्ता होता. थोडं कन्फ्युजन होतं म्हणून त्यांनी असे बोर्ड्स लावलेले बाण दाखवून, आणि मग गोल फिरत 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 ते तिसरं कॉलेज होतं. म्हणजे एंट्रन्स एकच पण कॉलेज एकामागे एक तीन, आणि शेवटीच्या कॉलेजमध्ये ऑडिशन होती, त्यामुळे हे बोर्ड्स होते. येस, सापडलं लोकेशन, पुणे ऑडिशन हे आहे. चला हवा येऊ द्या. हे ऑडिशनच्या प्लेसचे असं स्टिकर आणि त्या स्टिकरवरती नंबर तुमच्या शर्टला असं चिटकून मग ते तुम्हाला पुढं ऑडिशनला पाठवतात. तर याप्रमाणे ते असं स्टिकर होतं जे की एंट्रन्सलाच तुम्हाला ते लावून देतात. हा फॉर्म त्यांनी दिलेला, सगळी जी इन्फॉर्मेशन वगैरे भरायची, म्हणजे तुमचं नाव आणि त्यात डॉक्युमेंट्सची म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्डचं सुद्धा त्यांनी सगळ्या डिटेल्स मागितलेल्या. तर ऑडिशन दिलेलं आहे, नाही झालं सिलेक्शन, पण ठीक आहे, एक्सपिरियन्ससाठीच मी आलो होतो आणि तो झाला आहे. तर चला बघूयात पुढं काय होते, जाऊयात आता घरी. सो फायनली मी ऑडिशन दिली आहे आणि आता घरी आलो आहे. खूप उशीर लागला. तर जेव्हा गेलतो ॲक्च्युली माझा नंबर होता तीनशे एकाहत्तर आणि तिथं ऑलरेडी एवढे मोठे लोक होते.
एका हॉलमधून दुसऱ्या हॉलमध्ये, दुसऱ्या हॉलमधून तिसऱ्या हॉलमध्ये असं करत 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 आम्हाला एक एक तास प्रत्येक हॉलमध्ये वेटिंग करावं लागलं. कारण त्यानंतरही मग पाचशे, सहाशे, सातशेपर्यंत आकडा चालूच होता. मी जवळपास पावणे बाराला तिथं पोचलो होतो. आणि नंतर कसं मला रांगेत आणि ते सगळं फॉर्म वगैरे फिल करून ह्या सगळ्यात मी थोडं थोडं शूट करू शकलो, जे मी तुम्हाला दाखवलं आहे. नंतर काही शूटच करता आलं नाही, कारण तिथं सगळा गोंधळ आणि हे खूप गर्दी होती. मग पावणे बाराला मी तिथं बसलेलो, एका हॉलमधून दुसऱ्या हॉलमध्ये असं करत करत माझा नंबर यायला सव्वा तीन, जवळपास सव्वा तीन स साडेतीनपर्यंत वेळ गेला. आणि मग तिथं माझं झालं ऑडिशन. त्यांनी कौतुक केलं चांगलं, अजून थोडं कॉन्फिडंटली कर असं म्हणले. आणि मग नंतर असं बाहेर आल्यावर ते एकसाथ पाठवतात दहा दस जणांना आणि ते सांगतात की कोण कोण सिलेक्टेड आहे. मग आमच्या ग्रुपला सांगितलं की तुमच्यापैकी कोणीच सिलेक्टेड नाही आहे. ठीक आहे, मग थोडंसं वाईट वाटलं. मग तिथून वापस निघालो. खूप ॲक्च्युली थकलो होतो, दिवसभर काही खाल्लं नव्हतं. तसंच पी एम टीत पकडून डायरेक्ट घरी आलो आणि म्हणलं आता घरी येऊनच पुढचा ब्लॉग करावा. सो असा होता आजचा ब्लॉग. हे होतं आपलं चला हवा येऊ द्याचा ऑडिशनचा ब्लॉग. तर ठीक आहे, मग भेटूयात आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.